कळवण एज्युकेशन सोसायटीच्या इमारतीचं काम जलद गतीने पूर्ण करावे उपमुख्यमंत्री अजित पवार नाशिक कळवण एज्युकेशन सोसायटीतर्फे बांधण्यात येणारी नवी इमारत विद्यार्थ्यांसाठी विविध सोयी सुविधांनी सुसज्ज असेल या इमारतीमुळे संस्थेच्या वैभवात भर पडेल यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनासाठी प्रेरणा मिळेल या इमारतीचे बांधकाम जलदगतीने पूर्ण करावे या माध्यमातून शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख कायम राहील असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले कळवण येथील कळवण एज्युकेशन सोसायटीच्या आर के एम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा आज दुपारी आयोजित करण्यात आला होता यावेळी यावेळी उपमुख्यमंत्री श्री पवार बोलत होते खासदार भास्कर भगरे आमदार नितीन पवार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष जयश्री पवार नगराध्यक्ष कौतिक पगार आदी उपस्थित होते उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले की दुर्गम आणि डोंगरी भागातील कळवण एज्युकेशन सोसायटी शैक्षणिक गुणवत्तेचा वारसा पुढे नेत आहे या शाळेतील अनेक विद्यार्थी क्षेत्रात कार्यरत आहेत या विद्यार्थ्यांनी संस्थेच्या मदतीसाठी पुढे यावे तसेच सामाजिक दायित्व निधी संस्थेला मिळून देण्यासाठी प्रयत्न केले जातील शैक्षणिक कार्य हे राष्ट्र निर्माणाचे कार्य असून शैक्षणिक संस्थेने कालानुरूप बदल स्वीकारावे अलीकडे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढला आहे जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे याबाबत या शासनाची भूमिका मदतीची असेल असेही उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी सांगितले आमदार श्री पवार यांनी मनोगत व्यक्त करीत संस्थेला सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल असे सांगितले रावसाहेब शिंदे यांनी प्रास्ताविक केले यावेळी शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते तत्पूर्वी उपमुख्यमंत्री श्री पवार यांच्या हस्ते कळवण पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन करण्यात आले या कामावर सुमारे सहा कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.